नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आलेल्या न्यू अपडेटनुसार सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये एकूण 5000 जागेची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याकरिता माननीय मंत्री, आरोग्य विभागाचे कॅबिनेट मंत्री यांनी ही घोषणा केलेली आहे. याकरिता अंतिम टप्प्यात ही प्रक्रिया आलेली आहे. त्या कारणाने आपण सर्वांनी तयारीला लागायचं आहे. नेमकं यामध्ये कोणकोणत्या पदांची जाहिरात येणार आहे? तर सर्वात प्रथम स्वच्छता निरीक्षक, याला 1 इयरचा कंप्लीट डिप्लोमा लागणार आहे 12वीनंतर. त्यानंतर MPW, ANM, GNM, lab technician, lab assistant, pharmacist officer या सर्व पदांचा यामध्ये समावेश असणार आहे. तर आपल्याला आता फक्त तयारीला लागायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या काही दिवसामध्ये आचारसंहिता संपल्यानंतर जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर आपण लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करा. योग्य मार्गदर्शन करण्याकरिता खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती संपर्क करा. धन्यवाद.